नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लाडकी बहीण योजना कधीपर्यंत सुरू राहणार याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय म्हटले आहे काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ खूप व्हॅल्युएबल आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करू सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्य सरकारने सुरू केली आहे. या योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता महिलांना एकत्रित मिळाला आहे. आता या योजनेचा जोरदार प्रचार सुरू झाला आहे. या योजनेच्या प्रचारासाठी सभा घेतल्या जात आहेत. आज नागपुरात योजनेसाठी माहिती देण्यात आली आहे. आज नागपुरात या योजनेची माहिती देण्यासाठी भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. लाडकी बहीण योजनेबाबत सुरू झालेल्या उलटसुलट चर्चांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चांगला समाचार घेतला आहे. लाडकी बहीण योजना ही फक्त काही रक्षाबंधन भाऊबीज पाहून आलेली नाही, ही योजना कायमस्वरूपी राहणार आहे. या योजनेबाबत कोणतीही चिंता बाळगू नका असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितले आहे. नागपुरात आज लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. विरोधक तुम्हाला काही सांगतील त्यावर विश्वास ठेवू नका. ही योजना फक्त रक्षाबंधनासाठी नाही, ही योजना फक्त भाऊबीजसाठी नाही, कायम राहणार आहे. कोणी काही म्हटले तरी त्यांच्या बोलण्यावर लक्ष देऊ नका असे सांगताना एकीकडे आम्ही राज्य विकासाची काम करत आहोत तर दुसरीकडे आम्ही लोककल्याणकारी योजनाही राबवत आहोत. या योजनेमधून गोरगरीब आणि महिलांचे सक्षमीकरण करायचे आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. आम्ही दोन वर्षामध्ये जी कामे केली ती लक्षात ठेवा आणि तुमचे आशीर्वाद महायुतीच्या पाठी राहू द्या असे आवाहन मुख्यमंत्री यांनी केले आहे. मित्रांनो, यावर तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि दिसल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.